पुण्यामध्ये महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना केली गेली आहे. सूरज शुक्ला नावाच्या व्यक्तीकडून ही पुतळ्याची विटंबना केली गेली आहे. कोयत्यानं गांधीजी यांच्या पुतळ्याची तोडफोड केल्याची सध्या माहिती मिळते आहे. तोडफोड करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, त्याची चौकशी सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. पुण्यामधून ही महत्त्वाची अपडेट. mahatma gandhi यांचा पुतळा होता, त्या पुतळ्याची आता विटंबना केलेली आहे. यामध्ये सूरज शुक्ला असा व्यक्ती होता, त्यानं या पुतळ्याची विटंबना केल्याची माहिती. सध्या त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, त्याची अधिकची चौकशी सुरू आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी,
Pune रेल्वे स्टेशन परिसरात हा महात्मा गांधीजींचा पुतळा आहे. त्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न या सूरज शुक्ला नावाच्या व्यक्तीने केलेला आहे. mahatma gandhi यांचं जे मुंडका आहे तो उडवण्याचा कोयत्यानं प्रयत्न केलेला आहे. पोलिसांनी ताबडतोब या व्यक्तीला ताब्यात घेतलेला आहे. रात्रीची ही घटना आहे. जवळपास 11 साडेअकरा वाजता हे सगळा प्रकार जो आहे तो समोर आला होता आणि त्यानंतर पोलिसांनी या व्यक्तीला ताब्यात घेऊन चौकशी सुरू करण्यात आली आहे. हा मानसिक विकृत माणूस आहे का, याचा काही परिणाम झालेला आहे का डोक्यावर, याचा सगळ्याचा जो तपास आहे तो पोलीस करतायत. मात्र या विरोधात आता काँग्रेसकडून आज 11 वाजता जे आहे ते आंदोलन करण्यात येणार आहे आणि गांधीजीच्या पुतळ्याच्या विटंबनाच्या निषेधार्थ हे आंदोलन असणार आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता चौकशीमध्ये पुढे काय येते ते पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र पोलिसांकडून हे सगळं प्रकरण जे आहे ते सातत्याने तपासाचा भाग म्हणून तपास करण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय. गौरी.
नक्कीच नक्कीच बालाजी, पोलीस तपासातून नेमकी काय माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघू शकतो पुण्यामध्ये हा प्रकार घडला आहे. mahatma gandhi यांचा पुतळा होता, त्या पुतळ्याची विटंबना केली गेलेली आहे. त्या आरोपीला सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, चौकशी त्याची सुरू आहे आणि चौकशी दरम्यान नेमकी काय माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं असेल.